सावळदबारा, टिटवी, पळसखेडा या गावांना जोडला जाणारा रोड हा नुकताच डांबरीकरण रोड झालेला असून या डांबरीकरण आणि सिमेंट रोडवरती पोकलँड चालक मालक सर्रासपणे कोणतीही परवानगी नसताना आणि झालेल्या डांबरीकरण रोडाला चाळणी चाळणी करून ठेवतायत. बऱ्याच ठिकाणी पोकलँडनं रोड फुटला आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या गंभीर प्रकाराकडे कधी लक्ष देणार? या अवैधरित्या कोणतीही परवानगी नसताना दादागिरी करून सर्रासपणे पोकलँड मशीननं रोड फोडतायत. या बेजबाबदार चालक मालक यांच्यावर कारवाई का केली जात नाही? हा गैरप्रकार कधी थांबेल? सार्वजनिक बांधकाम विभागाला कधी जाग येईल आणि कधी लक्ष देईल, हा मात्र मोठा गंभीर प्रश्न या परिसरातील ग्रामस्थांना पडला आहे. जर हा गैरप्रकार थांबवला नाही तर पोकलँडवाल्यांची जास्तच दादागिरी वाढवून पूर्ण रोडची चाळणी चाळणी केल्याशिवाय ते मात्र थांबणार नाही, हे मात्र नक्की. असाच प्रकार दिसून येत आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती Sambhajinagar, NTV news Marathi.